आज केंद्रीय निरीक्षक आले होते कालच मुंबईमध्ये आणि केंद्रीय निरीक्षकांनी आज विधिमंडळाच्या सभागृहामध्ये एक मताने देवेंद्र फडणवीस यांच्या विधिमंडळाच्या नेतेपदी निवड केली आणि त्या ठिकाणी चंद्रकांतदादा पाटील असतील, आशिषजी शेलार असतील, सुधीरभाऊ मुनगंटीवार असतील, रवींद्र चव्हाण असतील यांनी एकमताने विधिमंडळाच्या नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड केलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या मनात होतं, पाच वर्षापूर्वी देवेंद्रजी त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले होते. भारतीय जनता पार्टी हा मोठा पक्ष होता आणि त्यावेळी मुख्यमंत्री पदाबाबत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मोठी आशा होती आणि आज महाराष्ट्रातल्या सर्व भारतीय जनता पार्टीची कार्यकर्त्यांची आशा आज या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा उद्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जी अपुरी राहिलेली जी कामं आहेत, माननीय मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी ज्या झपाट्याने अडीच वर्षापूर्वी कामं केलेली आहेत ती सर्व कामं प प्रगतीपथावर त्या ठिकाणी नेण्याचं काम महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे करतील आणि महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये एक क्रमांकाचं राज्य होईल अशी सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना आशा आहे. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे साडेपाच वाजता शपथ घेणार आहे. ठाणे शहर जिल्ह्यामधनं शंभर बस आम्ही पाच हजार कार्यकर्ते हे ठाणे शहर जिल्ह्या ठाणे शहर जिल्ह्यामधनं आझाद मैदानावर दुपारी दोन वाजता या ठिकाणावर निघणार आहे आणि त्यामुळे एक जल्लोषाचं वातावरण वाजत गाजत ठाणे शहरमधनं ब्रास बँड असेल, त्या ठिकाणी ढोल पथक असेल, असं वाजत गाजत उद्या आम्ही आझाद मैदानावर दुपारी तीन वाजता पोहोचणार आहोत.